निसर्ग साखळीत प्राणी पक्ष्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे या प्राण्यापक्ष्यांचे संगोपन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आणि जबाबदारी आहे या उदात्त हेतूने इस्लामपूर येथील पक्षीमित्र अश्फाक अत्तार व त्यांच्या पत्नी सौ गुलजार अत्तार यांनी आपल्या अंगणामध्ये पक्ष्यांसाठी घरटी बनवली आहेत या घरट्यांमध्ये दररोज चिमण्यांचा मोठ्या प्रमाणात राबता आहे चिमण्यांसह लाल बुडाचा पक्षी कोकिळ कबूतर यासह अनेक प्रकारचे पक्षी त्यांच्या अंगणामध्ये विहार करत आहेत पहाटे पाच वाजल्यापासून चिमण्यांचा किलबिलाट त्यांच्या अंगणामध्ये सुरू असतो त्यांचा चिवचिवाट आणि पक्ष्यांच्या किलबिलाट्याने होणारी पहाट त्यांना एक वेगळा आनंद देऊन जात असल्याचे त्यांनी सांगितले आतार दाम्पत्यांनी तयार केलेल्या के घरट्यांवर पक्षी वाचवा निसर्ग वाचवा पक्ष्यांचे रक्षण सुख समृद्धीचे लक्षण चलो आज आदमी से फरिश्ते बन जाय एक पक्षी की जान बचाए पक्षी हे खेतो की शान जीवन में एक नियम बनाव को घर का सदस्य बनाव पक्षी बचाओ जीवन बचाओ असे एक ना अनेक शुभ संदेश लिहून पक्ष्यांविषयी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे उन्हाचा तडाका दिवसेंदिवस वाढू लागला आहे मानवासह पशुपक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे या कडक उन्हात पाण्या वाचून प्राणी पक्ष्यांचा मृत्यू दरही वाढतच आहे अशातच सतत होणारी अवैध वृक्षतोड वाढणारी सिमेंटची जंगले यामुळे पक्षी नामशेष होऊन त्यांचा किलबिलाट लुप्त होत असल्याचे चित्र आहे अशावेळी आत्ता दाम्पत्याने राबवलेला उपक्रम उल्लेखनीय आणि सामाजिक कार्याला हातभार लावणार आहे समाजातील प्रत्येकाने असा प्रयत्न केल्यास कदाचित लुप्त झालेल्या पक्षांचा किलबिलाट पुन्हा सर्वांना ऐकायला मिळेल पर्यायाने निसर्ग व पर्यावरणाचेही रक्षण होण्यास मदत होईल गेल्या सहा वर्षांपासून पक्षी मित्र अशफाक अत्तार यांचा हा उपक्रम सुरू आहे त्यांचा असणारा उपक्रम पाहून समाजामध्ये जनजागृती होत आहे त्यांच्या उपक्रमाचे अनुकरण करत आहेत त्यामुळे पर्यावरण संवर्धनाला हातभार लागत आहे वीस मार्च जागतिक चिमणी दिवस पक्ष्यांच्या प्रती जागृती निर्माण करणारा हा दिवस हा एक दिवस पुरता मर्यादित नसून गेली सहा वर्ष झाले आम्ही हा दिवस अगदी आनंदाने साजरा करत आहोत वार्त शहरीकरण आधुनिकीकरण यामुळे पक्षी नामशेष होऊ लागलेले आहेत ला त्यातच मोबाईलच्या रेंजमुळेही पक्ष्यांच्यावरती विघातक परिणाम होऊ लागलेले आहेत ला आम्ही आमच्या अंगणामध्ये कुठेंचे घटी बनवलेले आहेत त्यांच्या खाण्यापिण्याची तजवीजही केलेली आहे त्यामुळे चिमणीसह अनेक विशिष्ट प्रकारचे पक्षी आमच्या अंगणामध्ये नियमितपणे नी, येत आहेत वास्तव्यास आहेत त्यांच्या चिमचिवाटानं आणि किलबिलाटानं आमचा परिसर आनंदमय झालेला आहे निसर्ग साखळीतील कीटक भक्षी हे चिमणी हा एक छोटासा जीव परंतु फार उपयोगी आहे महत्वाचे घटक असणारे पक्षी पर्यावरण रक्षक आहेत ते आपल्याला खूप काही शिकवतात त्यांच्यापासून मानवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आपण मात्र त्यांचं अन्न पाणी निवारा हिरावून घेतोय दिवसेंदिवस त्यांची संख्या कमी होऊ लागलेली आहे आपण पर्यावरणाची हानी करतो आहोत त्याचा परिणाम या पक्ष्यांच्यावर होतोय आणि हे पक्षी नामशेष व्हायला आहेत भविष्यात अशीच स्थिती राहिली तर पर्यावरणाचा ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले अनेक प्राणी पक्षी अन्न पाण्या वाचून तडपडून आपले प्राण सोडतायत आपण या पक्ष्यांच्या अन्नाचा घास होऊया पाण्याचा थेंब होऊया आणि या पक्ष्यांचे प्राण वाचूया आणि पर्यायानं पर्यावरणाचं संवर्धन आणि रक्षण करूया